नमस्कार मित्रांनो, N S B digital Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मुख्यमंत्री माझी ladki bahin Yojana या योजनेअंतर्गत आपले फॉर्म भरल्यानंतर आपले स्टेटस आपल्याला in review, pending, approval किंवा reject यापैकी दाखवत असेल तर आपल्याला काय करावे लागेल, काय काम करावे लागेल, तर आपण व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो. हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ कोणत्याही प्रकारचा स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. तुमचे status in review, reject, pending किंवा approval दाखवत असेल तर आपल्याला काय करावे लागेल, तर पहिला पॉईंट आहे आपले स्टेटस जर in review दाखवत असेल तर आपल्याला काही करायची गरज नाही. आपला फॉर्म हा पडताळणीमध्ये आहे. दोन ते तीन घंट्यामध्ये आपला फॉर्म approval किंवा reject होणार, approval होणार आहे. अशा पद्धतीने जर आपलं स्टेटस in review दाखवत असेल तर त्यानंतर आपला फॉर्म reject झाला तर आपल्याला परत पण फॉर्म भरता येईल. त्यानंतर तिसरा पॉईंट आहे approval. Approval झाल्यानंतर आपल्याला काही करायची गरज नाही. Approval केल्यानंतर आपल्याला कोणत्याही प्रकारचा काहीच करायची गरज नाही आपला फॉर्म approval झाल्यानंतर. तर त्यानंतर पेंडिंग असेल तरी पण आपला फॉर्म अजून पेंडिंग आहे, त्यामुळे तिथं पण आपल्याला काही करता येत नाही. reject असल्यानंतर आपल्याला परत ऑप्शन जर आले तर आपण फॉर्म कशा पद्धतीने आपलं कोणत्या पॉईंटमध्ये reject झाला आहे, व्यवस्थितपणे कोणती कागदपत्र आपण अपलोड केलेली नाहीत हे आधी आपलं चेक करणे गरजेचं आहे. कुठे आपला फॉर्म reject झाला आहे, कोणत्या कागदपत्रमध्ये आपला फॉर्म reject झाला आहे हे आपल्याला पहिलं पाहणं गरजेचं आहे. त्यानंतरच आपला फॉर्म व्यवस्थितरित्या भरून घ्या. त्यानंतर आपल्याला दुसरा चान्स नाही आहे, एकाच याच्यामध्ये आपला फॉर्म हा परत आपण व्यवस्थितपणे भरून घ्या. तर reject, pending आणि in review याबद्दल सविस्तर अशी माहिती आप-, मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगितली आहे. थोडक्यात आपण आज या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे जर काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद मित्रांनो.